मंडळी, महाराष्ट्राच्या भक्ती परंपरेत अनेक तीर्थक्षेत्र आहेत. महाराष्ट्रातल्या असंख्य भाविकांचं श्रद्धास्थान असणारा पंढरीचा विठुराया, तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई अशा अनेक तीर्थक्षेत्रांची नावं आपण यामध्ये घेऊ शकतो. याच साऱ्या तीर्थक्षेत्रांसोबत महाराष्ट्रातलं अनेक भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं एक ठिकाण म्हणजे जेजुरीचा खंडेराया. भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत लाखो भाविक जेजुरीच्या दर्शनासाठी येतात. या जेजुरीचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. नवीन लग्न झालेलं जोडपं jejurichya khanderaya च्या दर्शनाला गेल्यानंतर पहिल्या पाच पायऱ्या पती पत्नीला उचलून चालतो अशी प्रथा चालत आली आणि याच जेजुरीवरती भक्तांची गर्दी सातत्यानं वाढत असते. आणि आता यातच जेजुरीच्या देवस्थान ट्रस्टने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. तो निर्णय आहे jejuri गडावरती अर्थात जेजुरीच्या खंडेरायाच्या मंदिरात येताना घातल्या जाणाऱ्या कपड्यांबाबत. मग जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाला जाण्यासाठी नेमके कसे कपडे असावे, यासाठी नेमके काय नियम लागू केलेत, याबद्दलची माहिती सविस्तर घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. तर मंडळी, पुणे जिल्ह्यातल्या jejuri डोंगरावरती हे khandoba चं प्राचीन मंदिर आहे. काळ्याभोर दगडांनी हेमाडपंथी शैलीत बांधलेल्या या मंदिरात khandoba ची अश्वारूढ मूर्ती आहे. तसेच पत्नी म्हाळसा यांच्यासोबत सुद्धा khandoba ची मूर्ती आहे. khandoba ला हळदी, भंडारा आणि खोबऱ्याचा मान असतो. या khandoba च्या दर्शनाला जाताना नवविवाहित वर आपल्या नववधूला कडेवरती उचलून घेतो आणि पायऱ्या उचलून चालतो. या पायऱ्या चढताना वाटेत बानुबाई यांचं सुद्धा मंदिर आहे. आता या khandoba च्या मंदिराबद्दल अनेक दंतकथा प्रसिद्ध आहेत. त्यातलीच एक कथा म्हणजे jejuri गडाला नऊ लाख पायऱ्या आहेत ही कथा. तर असं सांगितलं जातं की jejuri गडाला एकूण तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या आहेत आणि या पायऱ्यांची रचना करताना एकूण नऊ लाख दगडांचा समावेश करण्यात आलाय. त्यामुळंच जेजुरीला नऊ लाख पायऱ्या आहेत असं बोललं जातं. तर याच जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनासाठी लाखो भाविक वर्षभरामध्ये जेजुरीमध्ये हजेरी लावतात. पण आता मात्र तुम्हाला जेजुरीवर दर्शनासाठी जायचं असेल तर थोडी काळजी घ्यावी लागणार आहे, कारण नुकतंच देवस्थान ट्रस्टने जेजुरीवर येणाऱ्या भाविकांसाठी वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय घेतलाय. साध्या भाषेत सांगायचं झालं तर आता जेजुरीवर जाताना ठराविक ड्रेस कोड पाळावा लागणार आहे. तशी नियमावली मंदिर प्रशासनानं जाहीर केले. आता या नियमावलीनुसार यापुढे मंदिरात दर्शनासाठी भारतीय वेशभूषा परिधान करणं आवश्यक असेल. भारतीय वेशभूषा असेल तरच भाविकांना प्रवेश मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुरुष आणि महिला भाविकांना मंदिरात कमी कपड्यांमध्ये प्रवेश मिळणार नाही असं सुद्धा या नियमावलीत स्पष्ट करण्यात आले. फॅशन म्हणून वापरण्यात येणाऱ्या फाटक्या जीन्स, बरमुडे, शॉर्ट्स, स्कर्ट्स असे व तत्सम कपडे घालून देवदर्शनास गडावरती येण्यास मज्जाव केला जाणार आहे. याविषयी बोलताना श्री मार्तंड देवस्थानचे प्रमुख विश्वस्त श्री अभिजित देवकाते म्हणाले की मंदिराची पावित्र्यता, शालीनता जपणारी वेशभूषा भाविकांकडून अपेक्षित आहे. गुडघ्याच्या वरती असणारे किंवा आखूड कमी कपडे अपेक्षित नाहीत. असे कपडे न घालण्याचं नम्र आवाहन सर्व विश्वस्त मंडळाच्या वतीनं भाविकांना करण्यात येते. महिला आणि पुरुष दोघांसाठी हे नियम सारखेच असणार आहेत. दरम्यान दर्शनासाठी येताना भाविकांनी कोणत्याही प्रकारचे भारतीय पारंपरिक वेशभूषा केलेली चालणार आहे.
याचबरोबर देवस्थानच्या भंडारा प्रसाद निर्मिती केंद्राचा शुभारंभ सुद्धा करण्यात आलाय. आता हा भंडारा प्रसाद भाविक भक्तांनी देवाला मनोभावे अर्पण केलेल्या भंडाऱ्यापासून तयार करण्यात येणार आहे. khandoba मंदिरात दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भाविकांना निशुल्क हा भंडारा प्रसाद देण्यात येणार आहे. भाविकांनी या प्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन ट्रस्टतर्फे करण्यात आले. देवाच्या अंगावर पडणारा भंडारा एकत्र करून त्याच्या पिशव्यांमधून भाविकांना देण्यासाठी पुणे येथील khandoba भक्त विलास दशरथ बालवडकर यांनी सुमारे एक लाख रुपये खर्चाची यंत्रसामग्री देवस्थानला भेट दिले. अशा प्रकारे आता जेजुरीवर जाताना भाविकांना निशुल्क भंडाऱ्याचा आस्वाद घेता येईल, परंतु सोबतच आपली वेशभूषा भारतीय पारंपरिक असावी याची जबाबदारी देखील घ्यावी लागणार आहे. jejurichya khanderaya हे महाराष्ट्रातल्या लाखो भाविकांचं कुलदैवत असून आराध्य दैवत आहे. त्यामुळे दरवर्षी इथं लग्न सराईनंतर आणि बारमाही देवदर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. विशेष म्हणजे चंपाषष्ठीला देखील भाविक मोठ्या संख्येनं जेजुरीवर दर्शनासाठी येतात. चंपाषष्ठीच्या दिवशी कुलधर्म असतो. या दिवशी khandoba ला महानैवेद्य अर्पण करतात. त्यात ठोंबरा, कणकेचा रोडगा, वांग्याचं भरीत, पातीचा कांदा, लसूण हे सगळे पदार्थ असतात. आता ठोंबरा हे नाव काहींना अपरिचित वाटेल. जोंधळं शिजवून त्यात दही, मीठ घालून केलेल्या पदार्थाला म्हणतात ठोंबरा. तसंच गव्हाच्या लोंब्या, हुरडा, तीळ, गूळ हे सगळे पदार्थ एकत्र करून त्याचा दिवा करतात, त्यात फुलवात लावतात. तर मंडळी, jejuri देवस्थान ट्रस्टने घेतलेला हा निर्णय तुम्हाला कसा वाटला? खरंच वेस्टर्न स्टाईलचे कपडे घालून तीर्थक्षेत्रांना भेटी देणं चुकीचं आहे का? आणि असा निर्णय सर्व देवस्थानांनी लागू करावा का? याबद्दलची तुमची मतं काय आहेत? jejuri गडाविषयी आणि khandoba विषयी तुमच्या मनात काय भावना आहेत ते आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली तेही सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.